स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, मी बाहेर आलो होतो, म्हणजे श्रीरामपूरला आलेलो आहे सकाळीच. सर्वांना मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या ब्लॉग चॅनलमध्ये, जे नवीन बघत असतील मित्रांनो ब्लॉग. तर सकाळी आलो होतो श्रीरामपूरला मित्रांनो, एक पार्टी होती, त्यांना गाडी दाखवायची होती. त्यांना गाडी दाखवली मित्रांनो, पण कसं त्यांना पसंत नाही झाली ती गाडी. त्यांना ब्रिझा पाहिजे होती मित्रांनो. मी ब्रिझा दाखवली, पण त्यांना ती गाडी पसंत नाही झाली. पण ते दुसऱ्या गाडीला विचारायला लागले, पण काय ब्रिझा भेटली नाही मित्रांनो. हे बघा, माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, मी इथं गाड्यांच्या शोरूममध्येच आहे, यूज गाड्यांचं शोरूम श्रीरामपूरला. जिथं गाडी दाखवायची होती मित्रांनो तिथं आलो. त्यांना गाडी वगैरे सर्व दाखवलं. हे बघा, हे सर्व गाड्या आहे ना या विकायसाठी इथं चांगल्या चांगल्या गाड्या आहे मित्रांनो. आणि समोर पण बघू शकता मित्रांनो तिकडं नाही बघा, इथं कस्टमर आलाय गाडी बघायला. या बघा, स्विफ्ट आहे मित्रांनो, MH 2 मध्ये. या बघा, टोयोटाची हे इनोवा आहे, भरपूर गाड्या आहे. कसं मित्रांनो, सकाळीच आलो, त्यांना गाडी वगैरे दाखवली, घरून निघायला जेवण वगैरे करून निघालो होतो. त्यांना पसंत नाही झाली, मग त्याच्यामुळं मग इकडं आलो म्हटलं. मग त्यांना दोन एक गाड्या दाखवल्या, पण काय त्यांना पसंतच व्हायना. म्हटलं मग दाखवतो म्हटलं, आली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो, तुम्ही या गाडी, तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो. तर इथं थांबलो होतो, मग इथं पण दाखवली, पण त्यांना इथं पण पसंत नाही झाली. या बघा, MH 14मध्ये गाडी ही, एवढी छान गाडी आहे मित्रांनो, डिझायर मित्रांनो, ही पण दाखवली होती. तर चला जाऊ द्या मग मित्रांनो, आपण जाऊ. कसं आबळ आलेलं आहे, पाऊस यायच्या आधीच जाऊ, कारण की सकाळी शितोळे चालू होते, तरी पण आलो होतो, एवढं नाही भिजलो पण बऱ्यापैकी होता. तर निघू मग मित्रांनो, आपण बाहेरच आलो मित्रांनो. हे बघा, समोर देखील गाड्यांचं शोरूम आहे, यूज गाड्यांचं शोरूम आहे मित्रांनो सर्व. हे बघा, आल्टो आहे इथं, ही एक विकायला आहे. हा बघा, आल्टो MH 12 मध्ये आहे मित्रांनो ती. ह्या बघा, समोर पण गाड्यांचं शोरूम आहे. हा श्रीरामपूर रोड आहे, इथे श्रीरामपूर आहे 2-1 किलोमीटर. बघा श्रीराम, तिकडं पण गाड्यांचं जे आणि श्रीरामपूरला भरपूर गाड्या भेटत असतात मित्रांनो. पहिले क्लिअरिटी काय आहे, ही सँट्रो आहे, आल्टो आहे की इथं भरपूर गाड्या असतात मित्रांनो. गाड्या कमी नाही श्रीरामपूरला यायचं म्हटल्यावर गाडी घेण्यासाठी. या बघा, MH 13मध्ये गाडी ही.
MS 13 मध्ये ही. हा बघा, डिझेलमध्ये गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट ऑनर आहे वाटतं हिचा. मित्रांनो, निघू मग आता आपण इथून, भरपूर टाइम होईना तर पाऊस यायचा. मित्रांनो, निघालो तिथून घरी, पण आभळ बघा किती आभळ आलेलं आहे. भरपूर असं आभळ आलंय मित्रांनो, एकदम काळं घट्ट अंधार झालाय, फार काळं काळं आभळ आलंय. तिथून निघालो, थोडं पुढं आलो, आता बेलापूरमध्ये आलोय मित्रांनो. 15-20 मिनिटामध्ये जाऊ घरी आपण. पावसाच्या आधी घरी गेलं म्हणजे बरं होईल. पावसात भिजलं नाही पाहिजे, कारण की पावसात भिजलं ना तर लगेच सर्दी तेन होतंय. 5-10 तरी अर्धा अर्धा तास लागेल मित्रांनो जायला. हा बघा, हे श्रीरामपूरला मस्त जायला लाइटिंग वगैरे शो केलेला आहे. थोडं पुढं आलो मित्रांनो आणि लगेच पाऊस लागला बरं काय, कारण की आबळ तसं आलेलं होतं. म्हटलं इथं थांबलो मग साईडला. हा बघा, बुरबुर चालू झाली. बुरमुर नाही म्हणता यायचं मित्रांनो, चांगल्या जोरात पाऊस आला, त्याच्यामुळं इथं गाडी लावलो, इथं साईडला थांबलो. या बघा, इथं दुकानं वगैरे, श्री स्वामी समर्थ ॲट सर्व्हिस सेंटर. हे बेलापूर आहे मित्रांनो, गाव आहे ना इकडं पलीकडं गाव राहतं. आणि हे आपलं देवळालीला रोड जातो इकडं. पाऊस उघडला ना तर निघू घरी, आहे की नाही, भिजायला नको. तो त्या मानानं थोडं भिजलोच नाही म्हटलं तरी. बघा रोड किती वाहतोय. हे बघा, इकडून श्रीरामपूर कोण येतोय हा रोड, इकडं देवळालीला जातोय. उघडला ना बऱ्यापैकी तर निघू आपण इथून. मित्रांनो, बेलापूरमध्ये ना तिथं थांबलो होतो, तिथं पाऊस लागला आणि इकडं देवळालीच्या दिशेने इकडं काहीच पाऊस नाही झाला, म्हणजे एकदम कोल्ड आहे. म्हटलं पाऊस आला, म्हटलं आता का भिजतच जावं लागत काही नाही, पण उघडला बरं का. थोडं पुढं आलो ना तर इकडं तर काहीच पाऊस नव्हता आणि फक्त आभळ आलेलं आहे बरं का. पाऊस येतो का नाही काही सांगता नाही यायचा. तोपर्यंत जातोय आपण घरी, जास्त टाइम नाही लागायचा, आता आलेच जवळच. गाड्या पण इतक्या जोरात जातात ना. हे बघा, इकडं डाळिंबाचा बाग आहे, भारी वाटतंय बरं का फिरायला. सगळं आता हिरवं हिरवं आहे सगळीकडे, त्याच्यामुळे ना एक नंबर वातावरण असतंय. पाऊस झाला ना तिकडं तर लय गारवा सुटतो कुठं पाऊस झाला तर.
घरी पोचलो मित्रांनो, बाहेरच बसलो, म्हटलं थोडं बसावं बाहेरच. गाडीवर वगैरे लावली आणि थांबलो इथं 5-10 मिनटं, थोडं बाहेरच बसून मग जातो घरामध्ये, आहे की नाही. हे बघा इथं फुलं कसे पडलेत, हे फुलं बघा किती छान पद्धतीने पडलेत मित्रांनो. हे झाड आहे ना, याची फुलं इथं खाली पडत येतं, अख्खेकडे पडत आहेत. त्या बघा पलीकडे पण आहेत आणि इकडं या गबाळामुळं दिसाना टाकीच्या आडे मित्रांनो. छान फुलं आहे बरं का मित्रांनो, हे एकदम सडा पडतोय फुलांचा. अहो किती मोठं झाड आहे, घराच्या वर झाड गेलंय ते. तर मित्रांनो आता कसं तोंड हातपाय वगैरे फ्रेश होतं मित्रांनो, थोडं जेवण करायचं आणि थोडा आराम करावा म्हटलं. आता कसं दमल्यावानीच झालंय, कसं बाहेर जर पडले ना तर लय दणदण होते मित्रांनो गाडीवर फिरायचं म्हटल्यावर.
मित्रांनो आता संध्याकाळ झाली म्हणजे 8 वाजलेत मित्रांनो. व 8 वाजले मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो, कारण की दुपारी आल्यावर जेवण वगैरे केलं, थोडी झोप घेतली, कारण की सकाळी लवकर उठतो त्याच्यामुळे ना झोप लागत असे दुपारच्या टायमिंग व मला झोपायची सवय आहे दुपारी, त्याच्यामुळं थोडी झोप वगैरे घेतली, कारण की ती पार्टीला गाडी दाखवायसाठी गेलो होतो, म्हणून त्यांना गाडी वगैरे दाखवली. तर काय त्यांचा असा आता काय निर्णय येईल तो बघू नंतर, आहे की नाही. व मित्रांनो आता कसं मग जेवण वगैरे करायचं आहे अजून, आणि थोडाफार पाऊस पण चालू आहे बाहेर मित्रांनो, लई नाही, थोडंफारच येतात बरोबर. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व कमेंट नक्की करा मित्रांनो. व आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ रात्र व जय आदिवासी मित्रांनो सर्वांना.